नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या साथ पुस्तकांची या मराठी यूट्यूब वाहिनीवर. आजच्या भागात आपण ऐकणार आहोत एका अशा कलेबद्दल जी एका क्षणात हसू आणते आणि कधीकधी तीक्ष्ण वास्तवही दाखवते. होय, ती म्हणजे व्यंगचित्रे. चला तर मग सुरू करूया आजचा भाग व्यंगचित्रे. व्यंगचित्रे ही एक कला आहे. जेव्हा आपण एखादे व्यंगचित्र पाहतो तेव्हा पहिल्यांदा हसू येते, पण क्षणभर थांबल्यावर त्या चित्रांमागे किंवा रेखाटनामागे दडलेला खोल संदेश आपल्याला जाणवतो. व्यंगचित्रे ही केवळ मजेदार चित्रे नसतात, ती समाजातील वास्तवावर मार्मिक टिप्पणी करणारी एक प्रभावशाली ताकदवान कला आहे, जी समाजाच्या विविध पैलूंवर, परिस्थितींवर आणि व्यक्तींवर प्रकाश टाकते. हसवून विचार करायला लावणारी आणि कधीकधी गंभीर मुद्द्यांचा साक्षात्कार करणारी ही व्यंगचित्रे समाजात एक महत्त्वपूर्ण स्थान घेतात. एका साध्या रेखाटनातून लोकांना हसवताना विचार करायला लावणारा संदेश देणे ही व्यंगचित्रांची खरी ताकद आहे. कारण प्रत्येक व्यंगचित्रात एक गुप्त संदेश असतो, जो शब्दांच्या सहाय्याने न दाखवता प्रतिमांमधून व्यक्त होतो. आजकाल व्यंगचित्रांचा उपयोग केवळ हास्यासाठी नाही, तर ती समाजातील विविध तणावपूर्ण आणि गंभीर प्रश्नांवर विचार करण्याचा एक प्रभावी मार्ग बनली आहे. बोलण्यापेक्षा किंवा मोठमोठे लेख लिहिण्यापेक्षा व्यंगचित्रे ही वास्तव अधिक प्रभावीपणे आणि हलक्या फुलक्या अंदाजात सादर करतात. हाच व्यंगचित्रांचा जादूचा स्पर्श आहे. आज व्यंगचित्रे फक्त वृत्तपत्रांपुरती मर्यादित नाही. Social media, memes, digital art आणि वेब कॉमिक्समुळे ती घराघरात पोहोचली आहे. त्यामुळे व्यंगचित्रे हा केवळ मनोरंजनाचा भाग नाही, तर एक प्रभावी, धारदार आणि बदल घडवणारा संवाद आहे. व्यंगचित्रांची परंपरा अनेक शतकांपूर्वी सुरू झाली. प्राचीन संस्कृतीमध्ये भित्तिचित्रांच्या रूपाने व्यंगांचा वापर होताना दिसतो. म्हणजे प्राचीन काळातील इजिप्शियन भित्तिचित्रांतून झाली होती. आधुनिक व्यंगचित्रांची सुरुवात मात्र युरोपात झाली, म्हणजे सतराव्या अठराव्या शतकात. त्या काळात राजकीय चळवळी, सामाजिक बदल आणि युद्ध परिस्थितींवर तीक्ष्ण टीका करण्यासाठी व्यंगचित्रांचा मोठ्या प्रमाणात उपयोग केला जात असे.
भारतामध्ये एकोणिसाव्या शतकात व्यंगचित्रांची सुरुवात इंग्रजी व स्थानिक वृत्तपत्रांमधून झाली. स्वातंत्र्य चळवळीच्या काळात व्यंगचित्रांनी सत्ता, राजकारण आणि समाजातील विसंगतीवर टोले मारत लोकांना जागृत करण्याचे महत्त्वाचे कार्य केले. व्यंगचित्रांचे विविध प्रकार असतात, जे वेगवेगळ्या सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक परिस्थितींवर आधारित असतात. राजकीय व्यंगचित्रांमध्ये सरकारच्या राजकीय धोरणांचा, राजकीय नेत्यांची वागणूक आणि आंतरराष्ट्रीय परिषद यावर टीका केली जाते. ही चित्रे लोकांना परिस्थिती समजून घेण्यासाठी मदत करतात आणि लोकशाहीत ही व्यंगचित्रे तपासणी करणाऱ्या आरशासारखी महत्त्वाची मानली जातात. सामाजिक व्यंगचित्रे ही समाजातील समस्या, रूढी, परंपरा, गरिबी, अशिक्षण, भ्रष्टाचार, अंधश्रद्धा, नातेसंबंध, ट्रेंड्स, सामाजिक विषमता यासारख्या विषयांना हलक्या आणि विनोदी भाषेत लोकांसमोर आणतात. अशा चित्रांतून समाजातील छोटी मोठी विसंगती हसत हसत उघड होत असते. हास्य व्यंगचित्रे ही मनोरंजनासाठी दैनंदिन जीवनातील मजेशीर प्रसंग, चुका किंवा कल्पित विनोदांवर आधारित हलकी-फुलकी व्यंगचित्रे. यामध्ये फक्त हशा किंवा मजेदार स्थिती दाखवली जाते, ज्या लोकांना आनंद देतात. वृत्तपत्रांतील हास्यकल्लोळ प्रकार हा या शैलीचे उत्तम उदाहरण आहे. इंटरनेटमुळे व्यंगचित्रांच्या जगाला नवी दिशा मिळाली आहे. ती म्हणजे डिजिटल आणि वेब व्यंगचित्रे म्हणजेच वेब कॉमिक्स. आजच्या इंटरनेट युगात डिजिटल व्यंगचित्रांची लोकप्रियता प्रचंड वाढली आहे. इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब आणि मेम्स यामुळे व्यंगचित्रे एका क्लिकवर जगभर पोहोचतात. म्हणजे इंस्टाग्राम, फेसबुकवरील वेबकॉमिक्स, यूट्यूबवरील ॲनिमेटेड व्यंगचित्रे, व्हायरल मेम्स ही आजच्या पिढीची नवी व्यंगचित्रात्मक भाषा बनली आहे. व्यंगचित्रे ही समाजाला हलवून सोडण्याची क्षमता ठेवतात. व्यंगचित्रे केवळ मनोरंजन देत नाहीत, तर लोकांमध्ये राजकीय आणि सामाजिक उणिवा वाढवतात. कठीण आणि गंभीर मुद्देही सोप्या भाषेत समजावतात. सत्तेवरील टीका कलात्मक पद्धतीने मांडतात. जनतेच्या भावना व्यक्त करतात. सामाजिक बदलासाठी प्रेरणा देतात. ते सरकारवर दबाव आणू शकतात आणि सत्तेच्या विरोधात आवाज उठवू शकतात.
व्यंगचित्रे बऱ्याचदा न बोलता सर्व काही सांगण्याची कला म्हणून ओळखली जाते. व्यंगचित्रे म्हणजे मुळात हसत हसत टोचलेली सत्य कठोर टीप. भारतातील काही प्रसिद्ध व्यंगचित्रकार आहेत, ज्या लोकांनी समाजातील तणावपूर्ण परिस्थितीवर दिलखुलास व्यंगचित्रांची निर्मिती केली आहे. आर के लक्ष्मण यांच्या कॉमन मॅन या त्यांच्या पात्राने भारतीय जनतेचे प्रतिनिधित्व केले. मारियो मिरांडा हे गोव्याच्या संस्कृतीचे विनोदी आणि जिवंत चित्रण करणारे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे कलाकार. अबू अब्राहम हे भारतातील नामांकित व्यंगचित्रकार, पत्रकार आणि लेखक होते. त्यांनी विविध वृत्तपत्रांतून आपली व्यंगचित्रकार म्हणून कारकीर्द पार पार पाडली. सुधीर तैलंग यांनी फक्त दहाव्या वर्षी व्यंगचित्र काढायला सुरुवात केली. ते त्यांच्या धारदार निरीक्षण शक्ती, सौम्य विनोद आणि प्रभावी रेषाशैलीसाठी प्रसिद्ध होते. या सर्वांनी भारतीय व्यंगचित्रकलेला वेगवेगळ्या दृष्टिकोनांनी समृद्ध केले. हे सर्व व्यंगचित्रकार केवळ कलाकार नव्हते, तर जनतेचे संवेदनशील निरीक्षकसुद्धा होते. असे अजूनही बरेच व्यंगचित्रकार आहेत, जे आपल्या कौशल्याने आपली कारकीर्द उत्तमरित्या पार पाडत आहेत. आजच्या डिजिटल युगात व्यंगचित्रांचा वापर अधिकाधिक होऊ लागला आहे. आज इंटरनेटवर व्यंगचित्रांचा सुनामीच आलेला आहे. सोशल मीडिया, ब्लॉग्स आणि ॲनिमेशन यांद्वारे यूट्यूब चॅनेल्सवर विविध व्यंगचित्रे पोस्ट केली जातात, ज्या काही वेळा तीव्र आणि बिनधास्त होतात. तसेच मेम्स आणि इंस्टाग्राम रील्सवरचे मिनी व्यंगचित्र, वेबकॉमिक्स यामुळे व्यंगचित्रे अधिक तरुण आणि नव्या पिढीपर्यंत पोहोचत आहेत. काही वेळा ती ट्रोलिंगमध्ये रूपांतरित होतात, परंतु तरीही या माध्यमाने मांडलेला संदेश प्रभावी ठरतो. डिजिटल फॉर्मॅटमुळे व्यंगचित्रांचे दृश्य स्वरूप देखील विकसित झाले आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सी यामुळे automatic drawing tools, digital pen art, three D व्यंगचित्रे आणि डिजिटल इफेक्ट्स, ॲनिमेटेड व्यंगचित्रे या सर्वांमुळे व्यंगचित्र निर्मिती आणखी सोपी झाली आहे. या सर्वांमुळे व्यंगचित्रकलेला नवीन व्यावसायिक संधी मिळत आहे आणि भविष्यात याची वाढ आणखी वेगाने होणार आहे.
आजची पिढी शब्दांपेक्षा चित्रांतून बोलणं अधिक पसंत करते. त्यामुळे व्यंगचित्रे हे तरुणांचे आवडते अभिव्यक्तीचे म्हणजे एक्सप्रेशनचे माध्यम बनले आहे. व्यंगचित्रे केवळ हास्यासाठी किंवा मनोरंजनासाठी नाही, ती एक प्रभावी संवाद साधण्याचं आणि विचार प्रवृत्त करण्याचं साधन आहे. ती सामाजिक आणि राजकीय बाबींवर भाष्य करतात आणि आपल्यासमोर असलेल्या कठीण परिस्थितींवर विचार करण्याचा मार्ग दाखवतात. व्यंगचित्रे ही केवळ कला नाही, ती एक सामाजिक जबाबदारी आहे. त्या लोकांच्या भावना, परिस्थिती आणि वास्तवावर मार्मिक भाष्य करतात. त्यामुळे ही कला सतत बदलत राहते, पण तिचं मूळ सार एकच राहिलं आहे. हसत हसत सत्य सांगणारी कला. खरं तर व्यंगचित्रे ही समाजाच्या प्रत्येक नाडीची गती ओळखणारी आणि त्या गतीला दिशा देणारी महत्त्वाची कलात्मक भाषा आहे. तर मंडळी, तुम्ही कधी तुमच्या भावना, तुमचे विचार हे व्यंगचित्रांद्वारे व्यक्त केले आहेत का? आणि तसे केले असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. साथ पुस्तकांची या मराठी यूट्यूब वाहिनीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा वेगवेगळ्या विषयांच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया नवीन विषयासोबत. धन्यवाद.